तर सगळ्यांना साईमय सकाळ. तर जसं उठलं तसं पालखी निघाली होती आणि तसंच निघालो आणि शूट वगैरे घेतला. भाऊ आहे सोबत आहे, कसारा घाट चढतोय आणि मनीष पण आहे सोबत. जसं आम्ही उठलो आणि बाहेर निघायला आणि पालखी पण निघायला एका टाइम झाला. आम्ही तेव्हा म्हणजे व्हिडिओ शूट घेऊ नाही शकलो, पण जे काय घेतलं ते पालखी सोबत तुम्ही बघा आणि अशीच मजा करत राहा.
म्हणे जो का असे भाग्यवंत.
ऐसा सद्गुरु राज शिर्डी माझी. नामा भीता जयाची शोभे बाबा
तर साईराम, आता घाटन देवी जवळ पोहोचत आलोय आणि आज आपल्याला आणि शूट करायला पण भेटलाय. तसं मन एकदम भरून आलंय. खूप टायमानंतर आता भेटली आहे आणि आज ते पण सकाळी लवकर उठून आलोय म्हणून आपल्याला पालखी भेटली आहे. आणि नाही नाही बोलत तरी पण खूप पब्लिक आहे इथे. जसं भेटतंय तसं तसं व्हिडिओ वगैरे टाकतोय मी. आपले काका पण आले इथे.
आता आम्ही नाश्ता वगैरे घेतो.
साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ. आज लवकर उठलोय, आज लवकर उठलोय. आपल्या भाऊजींनी आपल्यासाठी आणलंय.
आमच्या साई भक्तांना आज पावभाजी बोलल्यावरती एवढी भूक लागलेली आहे सकाळ सकाळ कसारा घाट चढून असं वाटते की साई प्रसाद आत्ताच पूर्ण दिवसाचा भंडारा करून टाकणार आहे लोक. जय साईनाथ भाऊ.
जय साईनाथ.
सुरुवात करतो, खूप भूक लागली आहे.
मी तर रिकाम टेकडाच आहे, जे आलं ते खात. सदान कदा उपाशी. चला भेटूया तुम्हाला आता, पावभाजी मस्त खाऊ, मग पुढे भेटूया. बोल ना तू पण, तू काय उभा आहे, बोल.
साईनाथ महाराज की जय.
आता वाजले दुपारचे 3, जेवणाचा टाइम आहे खरा म्हणजे, तर आम्ही ज्यूस पितोय. वा, आता ज्यूस पितो आम्ही लोक 3 वाजता जेवणाच्या टायमाला ज्यूस पितोय.
अवकार वाटलं एकदम.
अजून आम्हाला किती 1.5 किलोमीटर जायचं आहे, बरोबर ना?
बरोबर, 1.5 किलोमीटर जायचं आहे. प्रवास थोडा लांब आहे.
आणि काय करायचंय?
आंघोळ करायची आहे, जेवायचं आहे, खूप टाइम बाकी आहे तिथे. टाइम कसा काढणार, कसा निघणार काय माहिती.
पोचलोय, बस आता जाऊन पुढे आंघोळ वगैरे करायचं आहे. काय म्हणतो, बोलायला पण नाही जमत, एवढं ऊन लागतंय कडक.
लय कडक ऊन आहे, खूप ऊन आहे कडक.
बोल जरा तू.
पहिले आम्ही आंघोळ करून घेत आहोत, तिथे जेवायला जात आहोत, मग आम्ही पुढचा प्लॅन काय आहे ते तुम्हाला सांगू. चला, जय साईनाथ.
प्लॅन म्हणजे आता वेगळीकडे जाणार आहे वाटतं कुठेतरी. चला हे बघा.
आणि यावर्षी नवीन लोगो छापलाय, welcome to Saileela.
जेवण वगैरे करून आम्ही फ्रेश होऊन निघतोच आहे. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना
लाख लाख शुभेच्छा,
लाख लाख शुभेच्छा. भाऊ बोललाय आता, साईमय शुभेच्छा भावांना तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला.
साईमाय अनंत शुभेच्छा.
आता आपली टी शर्ट आज म्हणजे खरं म्हणजे आज ओपनिंग आहे. आपली टी शर्ट ओपनिंग बघा आज. Welcome to Saileela. हे आपली ग्रुपचं टी शर्ट आहे, आज ओपनिंग केली आहे, सगळ्या भावांनी घातले आपल्या. तर आपला टेम्पो पण बघा बाजूलाच आहे.
Welcome.
Welcome to Saileela. तर पॅकिंग करतोय, बॅग टाकली, त्यानंतर आम्ही निघायला चालू. पुढे भेटूया मग तुम्हाला.
तर आपल्या ग्रुप तर्फे नाश्ता आहे.
जय साईनाथ. आमच्या पुरा ग्रुप नाश्ता करतो आज.
पूर्ण ग्रुप आपला नाश्ता करतो आज. बरं वाटतं असं सोबत. बाबू साईराम. पूर्ण आपला ग्रुप नाश्ता करतोय. या नाश्ता करायला तुम्ही पण. लोक रात्रीचे 1 वाजले. मी ब्रिज वरती उभा राहून शूट करतोय. बघा आता ह्याच्यामध्ये आम्हाला टेम्पो शोधायचा आहे आमचा. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला टेम्पो शोधण्यामध्ये किती अडचण होत असेल तुम्ही समजत असेल ना. अशी माझी आता गत होणार आहे. एवढ्या टेम्पो मध्ये आमचा टेम्पो शोधायचा, मग त्यानंतर जेवायला जायचं. तर बघूया जेवण वगैरे भेटतंय की नाही, नशिबात आहे की नाही. वाजले 1.
पोहोचले आहे स्पॉटवर. पुन्हा थांबता 8 किलोमीटर.
आता जेवतो आम्ही लोक.
जेवायला जेवायला.
जेवायला या. आणि हा बघा टेम्पोत बसतो आणि मध्ये जेवण्यासाठी बाहेर येतो, मधूनच चालतो परत.
सकाळी टाइमपास
नाही, मात्र सकाळी दिसतो, रात्री काय बोलतो.
हा, काय म्हणतो म्हात्रे?
मिस्टर इंडिया.
सकाळी सूर्य येतो ना डोळ्यात.
म्हणून बा हॉलिजन लावल्या.
म्हात्रे अरवेन म्हणून बाजूला चार चार हॅलोजन लावले. आणि भाई सकाळी उठतो आमच्यावरच, येतो असतो, थोडा वेळ चालतो, नंतर दुपारी टेम्पो मध्ये बसतो.
संध्याकाळी जिमला जातो.
आणि रात्री मुद्दाम परत चालायला सुरुवात करतो. काय बोलतो म्हात्रे, बरं वाटतं ना? म्हात्रेचा बॉडी गार्ड.
लवली सिंग रिपोर्टिंग.
आज भावाची ईद आहे, उद्या भावा.
कोण है ईद?
जेवण वगैरे झाले आमचं, आता आम्ही लोक झोपतोय. तर साईमय रात्र.